एक जानेवारी दोन हजार एकवीस ला शुक्रवार होता, तर दोन हजार तेवीस मधील महिला दिन कोणत्या दिवशी येईल? दिन हे माहिती पाहिजे की आपल्याला महिला दिन कधी असतो. महिला दिन असतो आठ मार्चला. मग आठ मार्च कधीच आपल्याला पाहिजे? दोन हजार तेवीस चा. मग आठ मार्च दोन हजार तेवीस कडे जाण्यासाठी एकतर काय करावं लागेल, या दोन हजार एकवीसचाच आठ मार्च काढून घ्यावं लागेल, नसेल तर आधी दोन हजार तेवीस ला जानेवारी एक जानेवारीला कोणता वार येतो शोधून घ्यायचं. ते सोपं आहे. काय करणार आपण मग आता एक जानेवारी दोन हजार बावीस ला जो आहे तो शनिवार येणार आहे, कारण की एकच दिवस पुढे घ्यायचंय. आणि दोन हजार तेवीस ला जो आहे रविवार येणार आहे. आता हे कळलं आपल्याला काय, एक जानेवारी दोन हजार तेवीस चा वार कळला रविवार, पण आपल्याकडे जायचंय आठ मार्च दोन हजार तेवीस कडे. मग यामध्ये बघायचं जानेवारी महिन्यामध्ये दिवसांची संख्या जी असते ती एकतीस असते. मग एकतीस दिवसामधला हा आपला एक तारखेचा वार तर माहिती आहे, मग एक कमी करायचा, राहिला काय तीस दिवस. आता फेब्रुवारी, फेब्रुवारी महिना पाहत असताना वर्ष बघायचं, कोणतं वर्ष तेवीस आहे. तेवीस म्हणजे काय सामान्य वर्ष. सामान्य वर्षामध्ये फेब्रुवारी हा अठ्ठावीस दिवसांचा असतो आणि लीप वर्षामध्ये एकोणतीस दिवसांचा असतो. आता मार्च महिना, मार्च महिन्यामध्ये आपल्याला कुठे जायचंय? महिला दिन. महिला दिन आठ मार्च कडे जायचंय, म्हणजे आपल्याला फक्त आठच दिवस घ्यायचे. हे घेत असताना ह्या दिवसांची संख्या मोजत असताना काय करायचं की सात दिवसांनी तोच वार येतो, सात दिवसांनी तोच वार येतो म्हणून साताने भाग द्यायचा आणि शिल्लक दिवसांची संख्या आहे त्यांची बेरीज करायची. आता या ठिकाणी बघा सात चौक अठ्ठावीस म्हणजे साताच्या पटीतला जो वार आहे सात चौक अठ्ठावीस, म्हणजे या ठिकाणी काय होईल तो वजा होईल, कारण की अठ्ठावीस दिवसांनी तोच वार येणार आहे. मग तीस मधले अठ्ठावीस गेले किती राहतील दोन, दोन दिवस फक्त पुढे मोजायचे. आता या ठिकाणी अठ्ठावीस पुन्हा सात चौक अठ्ठावीस म्हणजे तोच वार येणार, म्हणजे अठ्ठावीस मधून जर अठ्ठावीस गेले तर काय राहिले या ठिकाणी शून्य दिवसच घ्यावा लागेल आपल्याला, म्हणजे तोच वार असल्यामुळे. आता इथे आठ आहे, आठ मधले सात कमी करावं लागतील, सात एक सात, कारण सात दिवसांनी तोच वार येतो. मग आठ मधले सात गेलं काय राहील एक दिवस. आणि फक्त काय करायचं मग आता हे जे शिल्लक राहिले आहे शिल्लक दिवसांचीच बेरीज करायची. दोन आणि एक काय होईल तीन, आणि मग तीन दिवस पुढे मोजायचं, फक्त तीन दिवस पुढे, पण कशाच्या पुढे? तेवीसचा काय शोधला, रविवार शोधला, मग रविवारच्या पुढे तीन दिवस मोजायचे, म्हणजे काय होईल मग सोमवार, मंगळवार आणि बुधवार. आणि मग आपल्याला असं म्हणता येईल की आठ मार्च म्हणजे महिला दिन दोन हजार तेवीस ला बुधवारी होता.